आज रोजी सर्व वकील बांधव हे या घटनेचा निषेध म्हणून लाल फीत लावून कामकाज करणार आहोत.
न्यायाधीशांवर किंवा वकिलांवर हल्ले करताय यांच्यावर कठोर कारवाई व्हावी आणि
विजय असो, विजय असो, विजय असो.
वकील एकजुटीचा वकील एकजुटीचा.
दिनांक 6/10/2025 रोजी दिल्ली सुप्रीम कोर्टामध्ये एक विषारी विचारसरणीच्या व्यक्तींकडून भारताचे सरन्यायाधीश आदरणीय भूषणकुमार गवई यांच्यावर जो काही हल्ला झाला, या हल्ल्याच्या निषेधार्थ आम्ही चाळीसगाव वकील संघाचे सर्व सदस्य एक महाशय तहसीलदार यांना शासनाकडे निवेदन देऊन या निवेदनामध्ये या शासनाने संबंधितांविरुद्ध कठोर कारवाई व्हावी, याला कुठेतरी प्रतिबंध करावा, पायबंद करावा अशी मागणी आम्ही निवेदन देऊन केली आहे. या घटनेचा निषेध आम्ही चाळीसगाव वकील संघाने कामकाज करताना लाल फिती लावून कराव्याबाबत आम्ही ठरलेला आहे आणि म्हणून या घटनेचा निषेध आम्ही करतो. या अशा प्रवृत्तीच्या कनिष्ठ प्रवृत्तीच्या लोकांविरुद्ध, गैरकृत्य करणाऱ्या लोकांविरुद्ध कारवाई व्हावी अशी आमची मागणी आहे आणि हा आमचा आम्ही निषेध नोंदवलेला आहे.
भारतीय न्यायव्यवस्थेमधील सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्यावर नीच प्रवृत्तीच्या व्यक्तीने हल्ल्याचा प्रयत्न केला आणि या प्रयत्न करणारा व्यक्ती हा वकील होता, म्हणून वकील संघातून आणि वकील लोकांमधून एक प्रकारे मोठा निषेध या ठिकाणी आम्ही आज रोजी वकील संघाच्या माध्यमातून चाळीसगाव वकील संघाच्या माध्यमातून हा निषेध आम्ही नोंदवतो आहे. या ठिकाणी आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन शासनाला व केंद्र शासनाला अशी विनंती केली आहे की अशा नीच प्रवृत्तीच्या लोकांवर कारवाई झाली पाहिजे, त्यांना निष्कासित करण्यात आलं पाहिजे, ही मागणी आम्ही नोंदवलेली आहे. आणि आज रोजी चाळीसगाव वकील संघाच्या अध्यक्षांच्या याच्याने आम्ही आज रोजी सर्व वकील बांधव हे या घटनेचा निषेध म्हणून लाल फीत लावून कामकाज करणार आहोत. या अशा नीच प्रवृत्तीच्या लोकांचा आम्ही विरोध करतो आणि या ठिकाणी निषेध नोंदवतो.
भारताचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई साहेब यांच्यावर जो काही भ्याड हल्ला झालेला आहे तो एका सर्वोच्च न्यायालयातल्याच एका ज्येष्ठ वकिलांकडनं तो हल्ला झालेला आहे आणि तो हल्ला जो आहे तो एका बुरसटलेला आणि एका वाईट मानसिकतेतून आलेल्या प्रकारातून तो हल्ला झालेला आहे असं तिथे दिसून येतं. म्हणजे त्यांनी जो प्रकार केलेला आहे तो धर्मांधतेतून केलेला आहे हे सुद्धा त्याच्यातून स्पष्ट होत आहे. आणि ही जी मानसिकता आहे ही कुठेतरी मोडीस काढण्यासाठी आणि त्यातल्या त्यात जे भारताचे म्हणजे दिल्लीचे सरन्यायाधीश आहेत तर त्यांच्यावर जर अशा पद्धतीने हल्ला होत असेल तर इतर सामान्य व्यक्ती किंवा आतापर्यंत जे वकिलांवर हल्ले होत गेलेले आहेत तर ते त्याच्यासमोर एकदमच छोटी गोष्ट ठरत आहे. त्याच्यामुळे आमचं शासनाला एवढंच निवेदन आहे की त्यांनी अशा पद्धतीचे जे लोक न्यायाधीशांवर किंवा वकिलांवर हल्ले करताय यांच्यावर कठोर कारवाई व्हावी आणि त्याच्यासाठी ॲडव्होकेट ॲक्ट पारित व्हावा आणि त्यातल्या त्यात न्यायाधीशांसाठी सुद्धा एक प्रोटेक्शन ॲक्ट सुद्धा पारित व्हावा अशी आम्ही त्यांना विनंती करतो.